Majha Solapur news channel.
Haribhai Devkaran प्रशालेच्या शेजारील मराठा मंदिर आबासाहेब गावडे मंगल कार्यालयाकडे जाणाऱ्या वहिवाटीच्या मार्गावर अनधिकृत 15 व्यापारी गाळे बांधण्याचा सपाटा सुरू असून या प्रकरणी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनीच लक्ष घातले आहे. वहिवाटीच्या मार्गावर आणि शाळेच्या बाजूला भेळ तसेच पावभाजी सेंटर थाटून संबंधिताने महापालिका बांधकाम विभागाची दिशाभूल केल्याचा आरोप हरिभाई प्रशालेचे मुख्याध्यापक प्रकाश कांबळे यांनी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. या निवेदनाच्या आधारे पालकमंत्री पाटील यांचा रेफरन्स घेऊन महापालिकेला दिलेल्या तक्रारीनंतर महापालिका बांधकाम विभागाने 14 फेब्रुवारी रोजी गाळ्यांवर नोटिसा लावल्या असून आठवडाभरात गाळे काढून घेण्याची मुदत देण्यात आली आहे. मराठा मंदिर आणि हरिभाई देवकरण प्रशाला यांच्यातील ही वहिवाटीचा रस्ता असून त्याला चिटकून अनधिकृत गाळे बांधण्यात आल्याची तक्रार करण्यात आली आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.